जेव्हा राष्ट्राचा प्रश्न येतो तेव्हा जबाबदारी केवळ सरकारची नाही तर आपल्या सर्वांची आहे, असं संरक्षण मंत्र्यांनी सांगितलं. केंद्रीय वाणिज्य आणि उद्योग मंत्री पियुष गोयल उद्यापासून जर्मनीची राजधानी बर्लिनच्या अधिकृत दौऱ्यावर जाणार आहेत. दोन हजार पंचवीस हे वर्ष भारत जर्मनी धोरणात्मक सहकार्याची पंचवीस वर्ष साजरी करणारं वर्ष असल्यानं वाणिज्य मंत्र्यांचा हा दौरा भारताचे जर्मनीशी असलेले संबंध वृद्धिंगत करण्यासाठी एक महत्त्वाचा टप्पा आहे. या दौऱ्यात गोयल दोन्ही देशांमधील वरिष्ठ सरकारी अधिकारी, उद्योग क्षेत्रातील आघाडीचे उद्योजक आणि व्यावसायिक संघटनांच्या उच्चपदस्थ अशा सगळ्यांशी संवाद साधण्यासाठी बैठका घेणार आहेत. या बैठकीदरम्यान भारत जर्मन आर्थिक गतिमान भागीदारी अधिक बळकट करणं तसंच व्यापार आणि गुंतवणूक सहकार्य वाढवण्यासाठी नवीन मार्ग शोधणं यावर चर्चा होईल. गोयल यांनी तिसऱ्या बर्लिन ग्लोबल डायलॉगमध्ये वक्ते म्हणून सहभागी होतील. आघाडीच्या जर्मन कंपन्यांच्या सीईओसोबत गोयल वैयक्तिक बैठका देखील घेणार आहेत.